विद्यार्थी मित्रांनो, एसटी महामंडळामध्ये 17,450 जागांसाठी पदभरती केली जाणार आहे आणि याची प्रोसेस 2 ऑक्टोबरपासून सुरुवात केली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी सांगितले की एसटी महामंडळामध्ये कोणकोणती पदे भरली जाणार आहेत, कोणकोणती पदे भरली जाणार आहेत, त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता काय आहे, बॅच बिल्ला कोणाला कोणाला लागतो आणि संपूर्ण जे या ठिकाणी कागदपत्रांची यादी देखील डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जो सर्वात कॉमन आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट आजच्या व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेला आहे तो म्हणजे सर्वात जास्त जी पदे असणार आहेत ती चालक आणि वाहकची असणार आहेत. चालक म्हणजे ड्रायव्हर आणि वाहक म्हणजे कंडक्टर, या दोन पदांची सर्वात जास्त पदे भरली जाणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये या दोन पदांसाठी लागणारा जो बॅच बिल्ला सर्वांना माहीत असेल, तो या ठिकाणी कशा प्रकारे काढायचा, ऑनलाईन काढायचा आहे की ऑफलाईन काढायचा आहे, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगतो. आणि तुम्हाला इथेच मी सांगून देतो, जे या ठिकाणी चालक जे पद आहे आणि जे वाहक पद आहे ना, याच्यासाठी सर्व दहावी पास महिला आणि पुरुष सर्व पात्र आहेत. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचा हा पदाचा टर्निंग पॉईंट आहे आणि सर्वात महत्त्वाचा याच्यासाठी सर्वांसाठी हा बॅच बिल्ला दोघांसाठी अनिवार्य असतो. जर तुम्ही चालकसाठी भरणार असेल तरी देखील तुम्हाला चालकचा बॅच बिल्ला असणे गरजेचे आहे. लायसन तर हवेच आहे, सोबतच बॅच बिल्ला देखील हवं आहे. आता वाहकचा मी इथे तुम्हाला एक पॉईंट इथे अगोदर कव्हर करून घेतो. ज्यावेळेस 2017 मध्ये आणि 2019 मध्ये एसटी महामंडळमध्ये भरती आलेली होती ना, चालक प्रमाणे या ठिकाणी याला बॅच बिल्ला तर दोघांनाही लागतो, परंतु चालक प्रमाणेच जे लायसन आहे ते वाहक म्हणजे कंडक्टरला सुद्धा कंपल्सरी त्यांनी केलेलं होतं. परंतु या वर्षीची जी जाहिरात येणार आहे ना, त्याच्याबद्दल अजून त्यांनी कोणत्याही प्रकारची ऑफिशियल अपडेट दिलेली नाही. ते जाहिरात आल्यानंतरच स्पष्ट होईल. 2 ऑक्टोबर पासून त्यांनी ते सुरुवात करणार आहेत, परिपत्रकानुसार त्यांनी सांगितलेले आहे. ते सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते परिपत्रक देखील मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये चालकसाठी, वाहकसाठी दोघांसाठी बॅच बिल्ला कंपल्सरी असतो. तो कशा प्रकारे काढायचा डिटेल्समध्ये सांगणार आहे, ऑनलाईन की ऑफलाईन संपूर्ण माहिती सांगेल. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या भरतीमध्ये इंटरेस्टेड जर असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व अपडेट याच चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील, दुसरीकडे जाण्याची गरज नाही. सर्व अपडेट एकाच ठिकाणी भेटतील. ठीक आहे, आता चला तर जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. एक एक मिनिटामध्ये तुम्हाला या ठिकाणी पॉईंट कव्हर करून घेतो. आता त्याच्या अगोदर या ठिकाणी डिटेल्समध्ये माहिती बघण्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी माहीतच असेल, महानगरपालिकेच्या सर्व जाहिराती चालू आहेत, सर्व जाहिराती चालू आहेत. इथून मागे झालेल्या TCS ने घेतलेल्या 92 प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये कव्हर करण्यात आलेल्या आहे, ज्याच्यामध्ये नवी मुंबई, नागपूर, बृहन्मुंबई, लातूर, सोलापूर, पनवेल, पिंपरी चिंचवड अशा इथून मागे झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये कव्हर करण्यात आलेल्या आहे. याच्यामध्ये 9200 पेक्षा जास्त प्रश्न कव्हर करण्यात आलेले आहे. आणि सर्वांना माहीत आहे, पुढील आठवड्यामध्ये नगर परिषद गट क आणि गट ड ची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्याच्यासाठी नगर परिषदेचे सर्वात बेस्ट पुस्तक 34 प्रश्नपत्रिका संच, नगर परिषद 34 प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक तुम्ही खरेदी करायचं आहे, तुम्हाला 100% फायदा होईल. याच्यामध्ये इथून मागे झालेल्या TCS ना सर्व प्रश्नपत्रिका याच्यामध्ये कव्हर केलेल्या आहे. आणि हे पुस्तक, हे दोन्ही पुस्तके जे नामांकित पब्लिकेशन स्मार्ट स्टडी नांदेड यांची ही पुस्तके आहेत आणि नामांकित असे लेखक विठ्ठल नागनाथ राऊतवार यांची पुस्तके आहे. एकदम बेस्ट लेवलची पुस्तके आहे, तुम्हाला स्कोअर करण्यासाठी नक्कीच या पुस्तकांचा फायदा होईल. जर तुम्हाला ही पुस्तके घ्यायची असेल तर जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून तुम्ही डिस्काउंटमध्ये कुठेही घेऊ शकतात ऑल महाराष्ट्र. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ऑनलाईन देखील, ऑनलाईन ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून तुम्ही ही दोन्ही पुस्तके खरेदी करू शकता. ठीक आहे, आता इथं जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपल्या विषयाकडे आपण येऊन जाऊयात. आता जो बॅच बिल्ला वरतीच मी व्हिडिओमध्ये कोणाला पाहिजे, आता वरतीच मी तुम्हाला एक व्हिडिओमध्ये सांगून दिलेले आहेत की बॅच बिल्ला कोणाला पाहिजे. तर जे याच्यामध्ये कोणकोणती पदे भरली जाणार आहेत नॉर्मलमध्ये सांगून देतो. चालक पद, वाहक पद आणि जे सहाय्यक पद म्हणून ओळखलं जातं ना, सहाय्यक जे पद आहे ना, याच्यामध्ये वेगवेगळी या ठिकाणी 10 ते 12 वेगवेगळी पदे येतात. त्याच्यामध्ये कोणकोणते येतात, इलेक्ट्रिशियन, त्याच्यानंतर मेकॅनिकल फिटर, टायर फिटर, त्याच्यानंतर दुसरे जे पद आहे लिपिक आणि टंकलेखिकची पदे देखील 2017 मध्ये आणि 2019 मध्ये भरली गेलेली आहेत. आणि या वर्षी जी जाहिरात येणार आहे त्यामध्ये देखील ही पदे राहण्याची शक्यता आहे. परंतु लिपिक, टंकलेखक, electrician, mechanical fitter, tyre fitter, painter जे असे पद आहेत ना, त्या कोणत्याही पदांना या ठिकाणी बॅच बिल्ला लागत नाही. कोणत्या पदांना लागतो? फक्त चालक म्हणजे ड्रायव्हर आणि वाहक म्हणजेच कंडक्टर या दोनच पदांना बॅच बिल्ला कंपल्सरी आहे. तो कशा प्रकारे काढायचा डिटेल्समध्ये सांगतो. वरतीच मी तुम्हाला सांगितले दोन्ही पदांसाठी पात्रता ही शैक्षणिक पात्रता तुम्ही 10वी पास असणे गरजेचे आहे. ठीक आहे, आता सर्वात तो ऑफलाईन काढायचा की ऑनलाईन हे तुम्हाला पुढे मी सांगतोच, परंतु त्याच्यासाठी कागदपत्रे कोणती लागतात ती फक्त 1 मिनिटामध्ये मी तुम्हाला इथे सांगून घेतो. सर्वात महत्त्वाचं ड्रायव्हरसाठी ज्याप्रमाणे इतर सरळ सेवा भरती येतात, तुम्हाला माहीत असेल, इतर ज्या सरळ सेवा भरती येतात ना त्यांच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल वयाची अट किती असते, 18. बघू शकता 18 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. परंतु जर चालकसाठी ST महामंडळामध्ये तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल, तुमचं वय 18 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. ठीक आहे, 18 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे बघू शकता चालकचे हेवी लायसन असणे गरजेचे आहे, म्हणजे जड वाहन चालकाचे लायसन तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. तुम्ही कार वगैरे चालत असाल ते फोर व्हीलरचे लायसन इथे चालणार नाही. जड वाहन चालकचे म्हणजे हेवी लायसन तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. 1 ते 1.5 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आता या ठिकाणी हे 2017 आणि 19च्या भरतीनुसार मी सांगत आहे. याच्यामध्ये अनुभव किती वर्षाचा पाहिजे बदल होऊ शकतो. याच्यामध्ये या ठिकाणी फिटनेस सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. फिटनेस सर्टिफिकेट तुम्हाला सरकारी दवाखान्यामधून या ठिकाणी भेटते. म्हणजेच याचा अर्थ काय होतो, उमेदवार हा अपंग नसावा, त्याचा तो परिपूर्ण शरीरदृष्ट्या चांगला असावा. ठीक आहे, हे सांगितलं मी चालकसाठी. आता इथं तुम्ही बघून घ्या, इथं सांगत आहे कंडक्टर वाहकसाठी. वाहकसाठी मी इथे सांगून घेतो, बघू शकता काय आहे तर जे आहे ना कंडक्टर वाहक त्याचे वय 18 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. आता इतर भरती, आता या भरतीसाठी सांगतो, 18 ते 38, 18 ते 38 वर्षवाले उमेदवार पात्र असतात. आणि जे चालकसाठी आहे ना त्याच्यामध्ये 20 ते 40 वर्षापर्यंत उमेदवार पात्र असतात. आणि याच्यामध्ये SC ST ला 45 वर्षापर्यंत सूट असते, हे लक्षात घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता वय कंडक्टरसाठी 18 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. तर या ठिकाणी बघू शकता LPSA प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. म्हणजे हे चारित्र्य प्रमाणपत्र आहे, तुमच्यावरती कोणताही पोलीस कंप्लेंट किंवा फौजदारी गुन्हा नाही, याच्यासाठी हे पोलीस स्टेशनमधून तुम्हाला हे प्रमाणपत्र भेटते, ते तुम्हाला असणे गरजेचे आहे. आता हे कोणासाठी पाहिजे, हा बॅच बिल्ला काढण्यासाठी हे लागते, ड्रायव्हरसाठी देखील लागते आणि कंडक्टरसाठी दोघे लागते, म्हणजे चालक आणि वाहक दोघांसाठी लागते. त्याच्यानंतर SEC form हा या ठिकाणी तहसीलदाराकडून तुम्हाला भेटतो. याच्यामध्ये देखील या ठिकाणी तुमच्यावरती कोणत्या या ठिकाणी तुम्ही जामीन झाला आहात का कोणाला या ठिकाणी जेलमधून सोडवण्यासाठी वगैरे हा जो फॉर्म असतो तो तुम्हाला असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर उमेदवार चालक आणि वाहकसाठी दोघांसाठी जो आहे उमेदवार हा अपंग नसावा, म्हणजे या ठिकाणी शारीरिकदृष्ट्या सुदृढ असावा, त्याची फिटनेस चांगली असावी, असं या ठिकाणी प्रमाणपत्र तुम्हाला शासकीय हॉस्पिटल सरकारी दवाखान्यामधून जे भेटते ते तुम्हाला असणे गरजेचे आहे, तुमच्याकडे असणे गरजेचे आहे हे सर्टिफिकेट काढण्यासाठी. ठीक आहे, आता जे कव्हर केले आणि अजून कागदपत्रे कोणते लागतात ते तुम्हाला एक पॉईंट इथं लिहितो. आधार कार्ड तुम्हाला कंपल्सरी पाहिजे आहे तुमच्या ओळखीच्या पुराव्यासाठी आणि जो तुमचा पत्ता आहे या पुराव्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे जन्म दाखला, जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा इथे बोर्ड सर्टिफिकेट, इथं बोर्ड सर्टिफिकेट लिहितो, याच्यापैकी एक असणे गरजेचे आहे. परंतु इथं बोर्ड सर्टिफिकेट सध्या लागणार नाही, फॉर्म भरताना लागते फक्त. परंतु ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी भरणार आहात ना फॉर्म, त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी म्हणजे हा कशासाठी बॅच बिल्ला काढण्यासाठी फॉर्म भरणार आहात त्याच्यासाठी तुम्हाला जन्माचा दाखला आणि शाळा सोडल्याचा दाखला तुमच्या दोन्हीपैकी एक असणे गरजेचे आहे. तुम्हाला वरतीच सांगितले चारित्र्य प्रमाणपत्र, पोलीस स्टेशनचे व्हेरिफिकेशन प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. तुमच्याकडे कोणताही गुन्हा नाही, तुमच्यावरती कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही याच्या पुराव्यासाठी. त्याच्यानंतर ड्रायव्हिंग लायसन ड्रायव्हरसाठी, ड्रायव्हिंग लायसन ड्रायव्हरसाठी हे लागणार आहे. आता आधी या ठिकाणी चालक वाहकसाठी कंडक्टरसाठी कंपल्सरी केले होते, यावर्षी लागणार आहे की नाही ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती घेऊन मी तुम्हाला लवकरच कळवेल. त्याच्यानंतर SEC प्रमाणपत्र जे आहे तहसील कार्यालयामधून भेटते, ते तुम्हाला असणे, तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आता मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी बॅच बिल्ला कशा प्रकारे काढायचा, बॅच बिल्ला कशा प्रकारे काढायचा डिटेल्समध्ये 2 मिनिटांमध्ये सांगून टाक. विद्यार्थी मित्रांनो, आता बॅच बिल्ला तुम्ही 2 प्रकारे काढू शकतात. एक लिहितो मी इथं बघू शकता, स्टार करून इथं लिहितो, एक पॉईंट आहे ऑनलाईन तुम्ही काढू शकता. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे ऑफलाईन देखील तुम्ही काढू शकता, परंतु तुम्ही कशा प्रकारे काढावा. आता जर ऑनलाईन काढायचा असेल तर त्याच्यामध्ये वेगवेगळे फंडे आहेत. याच्यामध्ये सारथी किंवा परिवहन दोन वेबसाईटवरती सारथी.in, government.in किंवा परिवहन.government.in या दोन्ही संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन हा बॅच काढू शकतात. परंतु ऑनलाईन काढण्यामध्ये खूप झंझट आहे. त्याच्यामार्फत मी तुम्हाला एक सल्ला देईल, पैसे तुमचे थोडे जास्त जातील, परंतु तुम्ही ऑनलाईनच्या फंड्यामध्ये पडू नका. लवकर तुमचे जर काम लवकरात लवकर तुम्हाला जर हा बॅच पाहिजे असेल तर तुम्ही ऑफलाईन काढायचा आहे. ठीक आहे. आता ऑनलाईन कशा प्रकारे काढायची त्याची खूप मोठी प्रोसेस आहे, खूप मोठी वेगवेगळी प्रोसेस आहे. जर शक्य झाल्यास नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो कसा काढायचा ऑनलाईन ते सांगेल, पण ऑफलाईन तुम्ही लवकरात लवकर तुम्हाला भेटेल. ऑफलाईन तुम्हाला कशा प्रकारे काढायचा ते सांगतो. ऑफलाईनमध्ये दोन प्रकारे तुम्हाला हा बॅच काढता येईल. एकतर RTO office, आता प्रत्येक जिल्ह्याचे RTO office असते, तुम्हाला माहीतच असेल. आता समजा मी अहिल्यानगरचा आहे, अहमदनगर, तर आमचं RTO office आहे कुठे, तर श्रीरामपूर हे आहे आणि तिथे जाऊन मी हा बॅच काढू शकतो. वरील सांगितलेले कागदपत्र घेऊन तिथे जमा करायचे आहेत आणि पूर्ण जी प्रोसेस आहे ते तुम्हाला तिथे सांगतील आणि तिथे तुम्हाला या ठिकाणी किती दिवसामध्ये, आता जे RTO ऑफिसनुसार प्रत्येकाची प्रोसेस वेगवेगळी आहे. 6 ते 8 दिवसामध्ये बॅच तुम्हाला भेटू शकतो आणि RTO नुसार काही ठिकाणी तुम्हाला 15 ते 20 दिवस देखील लागू शकतात. आणि दुसरा एक जो पर्याय आहे, RTO ऑफिसला जर जायचे नसेल तर एजंट मार्फत तुम्ही हा बॅच बिल्ला काढू शकता. संपूर्ण त्याच्यामार्फत तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या जे एजंट असतात ना, हे एजंट कुठे असतात हे मी तुम्हाला सांगतो. आता प्रत्येक या ठिकाणी काही एजंटचा रेट असतो 3000 रुपये बॅच बिल्ला, त्याच्यानंतर 5000 रुपये बॅच बिल्ला प्रत्येक एजंटचा. आता मला सांगता येणार नाही की कोणता एजंट किती पैसे घेतो, परंतु एजंट कुठे भेटतात, हे एजंट म्हणजेच तुम्हाला जे आता प्रत्येक शहरामध्ये जे ड्रायव्हिंग स्कूलवाले ड्रायव्हिंगसाठी जे लायसन देतात ना, त्यांच्याकडे तुम्ही जर विचारपूस केली तर 100% तुम्हाला तिथे ही माहिती भेटून जाईल. 100% ही माहिती भेटून जाईल. ऑफलाईनच्या फंड्यामध्ये पडू नका, पडू नका. आता YouTubeवरती तुम्हाला व्हिडिओ भेटतील हिंदीमध्ये, मराठीमध्ये, परंतु जो ऑन म्हणजे आपल्याला त्याच्या बद्दल परिपूर्ण माहिती नाही, कारण ही जी भरती येते 4-5 वर्षातून एकदा येते आणि काही ठिकाणी याच्यामध्ये जास्त मानधन नसल्यामुळे या भरतीकडे कोणी लक्ष देत नसल्यामुळे याच्यामध्ये थोडं कमी लक्ष देतात लोक. आता पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला जर ऑनलाईन बॅच बिल्ला काढायचा असेल ना, तुम्हाला तिथे जाऊन एक रजिस्ट्रेशन करावे लागतात, फॉर्म भरावे लागतात, फिटनेस सर्टिफिकेट असते, त्याचा नंबर वगैरे टाकावा लागतो, वेगवेगळे या ठिकाणी प्रोसेस त्याच्यामध्ये करावी लागते. त्याच्यानंतर RTO तुम्हाला एक दिनांक देतात, त्या दिनांकाच्या दिवशी ऑफिसला जायचं, त्याच्यानंतर तुमची एक टेस्ट घेतात. हा वेगवेगळा ऑफलाईन ऑनलाईनचा फंड आहे. त्याच्या पैशापेक्षा ऑफलाईन थोडे पैसे जास्त जातील, तुम्ही या ठिकाणी जातील एजंट मार्फत. आता जर RTO मार्फत जर काढायला गेले ना, RTO मार्फत इथं तुम्हाला जर बॅच बिल्ला काढण्यासाठी 600 ते 800 रुपये. आता प्रत्येक RTO नुसार तुम्हाला किती पैसे घेता येतील मला सांगता येणार नाही, परंतु 600 ते 800 रुपये इथे RTO नुसार बॅच बिल्ला जर काढला तर तुम्हाला एवढा खर्च येईल, 600 रुपये ते 800 रुपये. परंतु त्याची प्रोसेस आपल्याला सांगता येणार नाही, कारण आता पूर्ण या ठिकाणी माहिती घेतो, त्याच्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. एजंट मार्फत जर गेले ना तुम्हाला संपूर्ण प्रोसेस एजंटच करून देणार आणि लवकरात लवकर हा बॅच बिल्ला भेटेल. परंतु तेथे एजंट किती पैसे घेईल, आधी या ठिकाणी 1500-1600 रुपये घेत होता 2017-18 रुपये, 2017-18 सालामध्ये, परंतु आता या ठिकाणी जास्तीत जास्त 3000 ते 5000 रुपये एजंट घेऊ शकतो. ठीक आहे. आता ऑफलाईन जर तुम्ही काढायला गेले ना तुम्हाला खूप मोठी प्रोसेस जाईल, खूप वेगवेगळे फंड तिथे असतील, त्याच्यानंतर RTO निवडायला RTO ऑफिसला भेट द्या. त्याच्यापेक्षा वरती मी जी कागदपत्रे सांगितली, ती कागदपत्रे जमा करून एक दिवस RTO भेट द्या, एक दिवस RTO ऑफिसला तुम्ही भेट द्या. प्रत्येक जिल्ह्याचे RTO office वेगवेगळे असतात, तुम्हाला माहीतच आहे. ठीक आहे. त्याच्यानुसार तुम्हाला 8 ते 10 दिवसामध्ये म्हणजे तुम्हाला या ठिकाणी हा बॅच उपलब्ध होऊ शकतो. काय काय कागदपत्रे लागतात मी वरतीच तुम्हाला सांगितलेले आहे. ठीक आहे. याच्याबद्दल जर डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघत राहण्यासाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. कोणत्याही प्रकारचे अपडेट मिस होणार नाही. लगेच सर्वात पहिल्यांदा तात्काळ या चॅनलवरती सर्व अपडेट तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.